कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
sindhudurg जिल्ह्यात वाळू माफियांवरती MPDA कायद्यानुसार कारवाई करण्याचे आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रशासनाला दिले होते. मात्र या आदेशानंतरही मालवण, कुडाळ आणि वेंगुर्ला तालुक्यात वाळू उपसा जोरदार सुरू आहे. कालावल आणि कार्ली खाडीत मोठ्या प्रमाणात उत्खनन सुरू असून वाळू माफिया राजरोसपणे वाळूची वाहतूक करत आहेत. विशेष म्हणजे ही वाळू गोव्यात पाठवली जात आहे. पालकमंत्री nitesh rane यांनी वाळू माफियांचे हात तोडण्याचा इशारा दिला होता, परंतु ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी गंभीर आरोप केला आहे. ते म्हणाले आहेत की या वाळू माफियांना भाजप आणि शिंदे गटाच्या शिवसेनेचे संरक्षण आहे. निवडणुकीत याच वाळू माफियांची यंत्रणा वापरली गेली. हे वाळू माफिया राणे कुटुंबियाच्या जवळचे आहेत असा आरोपही नाईक यांनी लगावला आहे. त्यामुळे पालकमंत्री केवळ दिखावा करत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे.
खरं तर हेच nitesh rane काही वर्षापूर्वी जेव्हा विरोधी पक्षात होते तेव्हा या वाळू माफियांच्या बाजूने होते आणि निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना वाळू माफियांना च्या पाठीशी राहून हे मतदान त्यांचं मतदान घेतलं, त्यांची यंत्रणा घेतली आणि आता मात्र ते आपण यापासून बाजूला आहोत, सरकारमध्ये आहोत, त्यामुळे आपली प्रतिमा स्वच्छ झाली पाहिजे यासाठी ही भूमिका मांडतायत. परंतु त्यांचे भाऊ निलेश राणे जे आमदार आहेत त्यांची भूमिका काय आहे? आज कुडाळ मालवणातील किंवा वेंगुर्ला येथील सगळ्या वाळू माफियांचा या राणे कुटुंबियांच्या सातत्याने त्यांच्यावर वावर असतो. आणि हे वाळू माफिया कोण आहेत तुम्हाला नावं सांगितले तर सगळे वाळू माफिया हे भारतीय जनता पार्टीच्या आणि शिंदे गटाच्या सत्ताधाऱ्यांच्या जवळचे आहेत आणि त्यामुळे पालकमंत्री म्हणून nitesh rane आपली भूमिका स्वच्छ ठेवण्यासाठी फक्त ही लोकांना दाखवण्यासाठी घोषणा करतायत, परंतु जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी वाळू सुरू आहे. आपण बघितलं असेल की एवढी हिंमत या वाळू माफियांची झाली, सत्ताधाऱ्यांचा पाठिंबा असेल तर असल्याशिवाय अशा भूमिका होत नाही आणि एका कुडाळच्या तहसीलदारावर गाडी घालवण्याची सुद्धा हिंमत या वाळू माफियांनी केलेली आहे. आज बावनकुळेंनी MPD ॲक्टद्वारे कारवाई करा अशी या ठिकाणी घोषणा केली, परंतु या जिल्ह्यामध्ये आपण बघतोय की फक्त वाळू माफियांवर वाळूच्या दिखाऊ कारवाई होत असते, कुठला तरी रॅम्प तोडला जातो, कोणावर तरी नोटीस दिली जाते, परंतु एकही या जिल्ह्यामध्ये MPD ॲक्टद्वारे कारवाई झाली नाही. खरं तर ही कारवाई झाली तरच आम्ही म्हणू की पालकमंत्र्यांनी या संदर्भात जी भूमिका आहे ती भूमिका वास्तवात या ठिकाणी आणली.